तुमचं नाव काय आहे?
चंद्रभागा पांडुरंग.
गावाचं नाव?
मांडवे.
आणि आता इथं आपली विधानसभेची निवडणूक आहे आमदारकीची, तर इकडे हवा कोणाची?
देवराम लांडेची.
तुम्हाला वाटतंय देवराम लांडे निवडून येतील?
येणार.
येणार?
हा.
तुमच्या भागातून कसं त्यांचं मतदान कसं करणार तुम्ही काय?
अहो, कोणत्या येळेला टायमाला ते धावून येतात, आम्हाला मदत करतात. त्यांचं लय सहकार्य असतंय आमच्या इकडं. आदिवासी आदिवासी वादळ येतो, ते येणार मतदान आदिवासी आम्ही त्यालाच करणार.
बस. अं, नाव काय तुमचं?
रेश्मा सखाराम दाभाडे.
तर आता निवडणूक येते, विधानसभेची निवडणूक येते जुन्नर तालुक्यामध्ये, तर इकडे हवा कोणाची?
हवा तर मला असं वाटतंय आपल्या केळवाडीतील लांडे साहेब, देवराम लांडे यांची हवा, कारण का मी ऑल महाराष्ट्र फिरते. ते आदिवासी वादक खूप जण माणसांना मदत करते. मी पण ऑल महाराष्ट्र फिरते. त्यांचा खूप दबदबा आहे आणि ते चांगले कामं पण चांगले करतात. आणि आम्ही ॲक्च्युली मी भावडात नाचते, डान्सर आहे मी. मी त्यांच्या गावात गेलो, ते सब सहकार्य. आम्ही ऑल महाराष्ट्रात फिरतो, पण ते खूप इज्जत करतात आम्हाला.
आणि सर्वात महत्वाचं, आता सर्वजण म्हणतात त्यांच्याकडे पैसे नाहीत, निवडणूक लढवण्यासाठी पैसे नाहीत आदिवासी माणूस असल्यामुळे, तर तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
मी स्वतः एक किन्नर आहे. मी स्वतः देवराम लांडे साहेबांना अकरा हजार रुपये देऊन त्यांना फॉर्म भरायला सांगून त्यांचे स्वतः मी त्यांना पैसे देईल आणि त्यांना म्हणून तुम्ही सभा निवडणूक लढा. ओके, धन्यवाद.
ताई नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शैला डवळा दाभाडे.
तर अं, आता ताई आ- आमदारकीची निवडणूक येते, तुमच्या गावामध्ये हवा कोणाची?
देवराम लांडे.
अं, देवराम लांडेंनी कामं केली तिकडे?
केले.
अं, तुम्हाला काही सहकार्य आजपर्यंत?
केले.
आणि आता देवराम लांडे पैसे नाहीत बोलतात ते आमदारकी लढवायला, तर तुमचं काय मत आहे?
मी एक हजार रुपये दे.
आणि बाकीचं काय तुम्ही अजून काय करू शकताय?
सर्व गाव गाव मिळून त्यांना सहकार्य करू.
तुमचं नाव काय?
शैला डवळा दाभाडे.
अं, काय आता विधानसभेची निवडणूक येते, आमदारकीची निवडणूक आहे, तुमच्या गावामध्ये हवा कोणाची इकडं?
आमदार साहेबांनी वल्लभ शेठ.
कोणतं गाव आहे तुमचे?
कोपऱ्यामांडवे.
तर आता विधानसभेची निवडणूक येते, इकडे हवा कोणाची?
हवा देवराम शेटलांडे.
कामं कसे आहेत त्यांची जरा थोडं सांगा.
कामं चांगली.
नाही, ते गोरगरिबासाठी ना म्हणजे त्यांनी
आणि आमचं आधार कार्ड आहे ते.
खूप म्हणजे सहकार्य सहकार्य केले. आणि फोन केला ना ते कुठं पण येणार म्हणजे आमच्या आदिवासी.
हे आमच्या कुटुंबाचा आदर्शस्तंभ आहे.
आमच्या कुठं पैसे अटकले, काय गोष्टी झाल्या तर आम्ही त्यांना म्हणजे फोन करणार आहे. तर साहेब, आमचं असं गोष्टी झाली, आमचे कामाचे पैसे अडकले आणि ते काय मला पैसे देऊ शकत नाही, तुम्ही आमपर्यंत ते लगेच येणार. म्हणजे तेवढं आमचं आधार कार्ड आहे ना, म्हणजे जेणेकरून काय म्हणतात ते आमचे मायबापच, म्हणजे पूर्ण म्हणजे आमचे ते मोठे वरिष्ठ काय म्हणतात असं पोलीस पण येऊ शकत नाही तिथं. म्हणजे ते आमच्यासाठी जाऊन आदिवासीसाठी ते येतात. म्हणजे त्यांना आम्ही सकाळी एवढं करणार ना, जर उभं राहील ना फिक्स आम्ही म्हणून त्यांना वोट त्यांना देणार आहे फिक्स.
तुमचं म्हणणं सांगा.
ओनली देवराम शेठ लांडे. आमचे, मी जुन्नरला राहतो, पारुंडला राहतो, पण देवराम शेठ लांडे यांचं काम चांगलं आहे. आणि ओतूरला जी घटना झाली त्यावेळेस लांडे साहेबांनी एक फोन केला तरी लांडे साहेब तिथं होते. लांडे साहेबांनी लगेच ती केस हे के- हे- ते निल- निलंबित केलं त्या डॉक्टरला लगेच लांडे साहेबांनी. त्याच्यामुळे आम्हाला देवराम शेठ लांडेच पाहिजे आमदार, बस.
नाही म्हणजे
बाकी आदिवासी वादळ.
आदिवासी मध्ये ना, म्हणजे पट्ट्यामध्ये ना, ते त्यांचं फिक्स मध्ये तिकीट आमचं आले. आम्ही कोणाला म्हणलो
आणि आम्हाला जरी तिकीट नाही दिलं शरद शेठ पवारनी तरी आम्ही अपक्ष लढणार आणि आम्ही त्यांना आमदार करणार.
आमदार करणार आहे. आमचा आदिवासीचं एवढंच म्हणणं आहे. पण
आणि कोपरे मांडव्याचा एकच प्रश्न आहे, फक्त लांडे साहेबच करू शकतात, बाकी कोणीच करणार नाही.
आणि त्यांच्या जे समाज आहे ते सुटू शकतात ना, ते कोणी आमदार सुटले आतापर्यंत सुटू शकले नाही त्यांनी. म्हणजे आमच्या गरीब
आणि आपला आदिवासीसाठी फक्त देवराम शेठ लांडे आपल्या समाजामध्ये आहे, तेच करू शकतात आपल्याकडे, नाही तर कोणी करीत नाही. आले का मतदान मागायला तर नुसते काही करत नाही इकडे काम.
त्यांचं ऐका ना, एक म्हणजे साहेबांचं म्हणणं एक एवढंच आहे, व जे गरीब गरिबासाठी करतात ना ते ते जाणीव आमच्या आदिवासी लोकांना आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे. कारण ते आमच्या आदिवासी एक माणूस आहे म्हणून त्यांना जाण आहे त्या गोष्टी, म्हणून ते करतात. म्हणून आम्ही त्यांना काय म्हणलं, तुम्ही उभे राहा साहेब, आमचं फिक्स तुम्हाला तिकीट असणार.
पाठिंबा आहे.
हा
सांगा तुम्ही जरा काय आता विधानसभेचं.
आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
हम्म.
शेटने आमच्यासाठी भरपूर कामं केले आहेत, नीचे पाठीमागे केले तर अजूनही ते पुढे करत राहतील, एवढीच आमच्या शुभेच्छा.
नाही नाही त्यांना आमचं फिक्स आमदार ते आहे म्हणून लावून झालंय.
ताई तुम्ही गाव या या वर्षी विधानसभा आमदारकीला हवा कोणाची?
विठ्ठल बानकोले, मांडवे, गुडगेवाडी गुडगेवाडी. हवा आता सध्या डिक्लेअर नाही, पण मग जे आ- हवा असेल त्यांच्या बाजूने आम्ही.
नाही, पण कोण तुमच्या भागामध्ये काम वगैरे करत कोणतरी करत असेल ना?
आमची भावना देवराम लांडे पहिल्यापासूनच.
तुम्ही काय मदत करणार?
हा,
तुम्ही काय तुमच्या भागातून मदत करणार?
आमच्या भागातून आमचं काही एकजुटीनं मतदान करणार, बाकी काय मदत करू शकतो.
हा, ओके.
पण मतदान होईल का?
हा, होणार ना.
शंभर टक्के.
हा, होणार ना.
बरं.